राज्यात लवकर एक लाख घराचे लक्ष्य पूर्ण होणार. तुम्ही तयार आहात का? आज आपण एका महत्त्वाची आणि मोठी योजना पाहणार आहोत. आपल्या घरासाठी, आपल्या पाकिटसाठी आणि पर्यावरणासाठी देखील फायदेशीर ठरणार आहे. मी विचार करत असाल ही योजना काय आहे, आज आपण यावर चर्चा करणार आहोत. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना म्हणजेच काय? या योजनेअंतर्गत नरेंद्र मोदीजी यांनी घरगुती ग्राहकांना मोफत वीज पुरवण्यासाठी आणि अधिक वीज निर्माण करून उत्पन्न मिळवण्यासाठी एक भन्नाट योजना सुरू केली आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकले, मोफत वीज आणि मोफत उत्पन्न. स्मरण करा, महावितरणने राज्यात सौर ऊर्जा प्रकल्पाची एक महत्त्वाची कामगिरी केली आहे. बुधवारी महावितरणने राज्यात एक लाख घरांचा टप्पा ओलांडला आहे. म्हणजेच राज्यभरातील लोकांना आता छतावर सौर पॅनल्स बसवून घरगुती वीज वापरासाठी तयार केली जात आहे. ही योजना नगर जिल्ह्यात सुरू झाली होती, जिथे दोन हजार पाचशे सत्तर घरामध्ये सौर पॅनल्स बसवले गेले आहेत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रचंड जोर दिला आहे. पद्धत आणि फांद्याचा वापर कसा करावा या योजनेअंतर्गत जाणून घ्या. यामध्ये तुम्ही घराच्या छतावर सौर पॅनल्स बसवू शकता. त्यामुळे तुम्हाला घरगुती वीज जास्त प्रमाणात तयार होईल आणि अत्याधिक वीज तयार झाली तुमचे वीज बिल शून्य होईल. मजेशीर बाब म्हणजेच तुम्ही अतिरिक्त वीज तयार केल्यास महावितरणला विकू शकता आणि त्यातून उत्पन्न देखील मिळवू शकता. घराच्या छतावर सौर पॅनल्स बसवण्यासाठी तुम्हाला केंद्र सरकारकडून थेट अनुदान मिळते. तुम्हाला तीन किलो वॅट क्षमतेसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये मिळतात. यामुळे तुमचं वीज बिल कमी होईलच, पण तुम्हाला चांगले उत्पन्न देखील मिळणार आहे. कर्जासाठी सुलभ प्रक्रियाही उपलब्ध आहे. तुम्हाला आता विचार करता येईल, पण सौर पॅनल्स बसवण्यासाठी जास्त पैसे लागतील का? यासाठी बँकेकडून माफक व्याजदर कर्ज दिले जात आहे आणि कर्जाची प्रक्रिया देखील सुलभ केली आहे. त्यामुळे कोणत्याही अडचणीशिवाय तुम्ही योजनेसाठी नोंदणी करू शकता. खास करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी ही योजना भन्नाट आहे. ग्रामपंचायतांना प्रोत्साहन निधी मिळणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील ग्राहकांना योजनेचा अधिक लाभ घेता येणार आहे. हेच कारण आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे, जिथे सोळा हजार नऊशे एकोणपन्नास घरांमध्ये सौर पॅनल्स बसवले गेले आहेत. त्यानंतर पुणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना सक्रिय झालेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, एका दिवसात अकराशे पंच्याण्णव घरावर सौर पॅनल्स बसवले गेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, एका दिवसात अकराशे पंच्याण्णव घरावरती सौर पॅनल्स बसवले गेले आहेत. ही योजना यशस्वी होत आहे. एकाच दिवशी बाराशे घरांमधून सौर ऊर्जा निर्मिती होत आहे. आता तुमचं काम सोपं होत आहे. तुम्ही देखील या योजनेचा फायदा घेऊ शकता. तुमच्या घराच्या छतावर सौर पॅनल्स बसवा, वीज बिल कमी करा, अतिरिक्त वीज विकू शकता, उत्पन्न कमवू शकता. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे का? म्हणजे जर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असाल तर महावितरणाच्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन नोंदणी करू शकता. जवळच्या शाखेत जाऊन कागदपत्राची प्रक्रिया पूर्ण करा. आशा आहे की तुम्हाला योजनेबद्दल सगळं माहिती झालं आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना तुम्हाला घरगुती वीज पुरवठ्यात फायदेमंद ठरेल. चला सुरुवात करा आणि योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच शेतकरी असाल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती पडेल. धन्यवाद.